छत्रपती शिवाजी महाराज की. तर जोरात आवाज. छत्रपती शिवाजी महाराज की. क्रांती ज्योती महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीदेवी फुलेंचा. आज माझे विधिमंडळातील सहकारी आणि या विधानसभेचे अतिशय लोकप्रिय आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारे आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या संकल्पनेतनं, प्रयत्नातनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीदेवी फुले यांच्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळा ज्यांच्या शुभहस्ते झाला असे या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि बहुजन समाजाचे हृदय सम्राट, ज्यांचा संघर्ष बहुजन समाजासाठी ऊर्जा निर्माण करतो असे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, भारतीय जनता पक्षाचे लोकनेते आणि ज्यांचा उल्लेख आता मंगेशजींनी केला की सामान्य कार्यकर्त्याच्या मागे भक्कमपणे उभं राहून कार्यकर्ता घडवण्याचे काम ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये केलं असे या राज्याचे मंत्री आदरणीय गिरीशजी महाजन साहेब, आपल्या सर्वांच्या लोकप्रिय खासदार स्मिताताई वाघ, ज्यांच्या प्रयत्नातनं हे स्मारक उभं राहिले असे आपल्या सर्वांचे आमदार मंगेशजी चव्हाण, ज्येष्ठ नेते एकनाथ अण्णा महाजन, उद्धवजी महाजन, शेषरावजी बापू, सतीशजी महाजन, माझे मित्र उमेशजी महाजन, पोपटजी भोळे, देवयानीताई ठाकरे, दिनेशजी माळी, डॉक्टर संजयजी माळी, काकासाहेब भोळे, पवनजी देवटे, सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व माता बंधू भगिनी. मंगेशजींचं भाषण ऐकत असताना आणि अनेकांनी सांगितलं की पन्नास वर्षाचा संघर्ष या महामानवांच्या स्मारकासाठी आपण सर्वांनी केला आणि अगदी अठ्ठेचाळीस तासांच्या प्रयत्नानंतर आपल्या सर्वांचे नेते आदरणीय गिरीश महाजनांच्या माध्यमातून आज हा प्रयत्न संपला, हा संघर्ष संपला आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून हे स्मारक लोकार्पण होत आहे. आणि म्हणून बोले तैसे चाले त्याचे वंदावी पावले. म्हणजे मला आठवतं की विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मला या ठिकाणी अनेकांचे फोन आले की अशा पद्धतीनं माळी समाज बांधवांची एक बैठक आहे आणि महात्मा ज्योतिराव फुले आणि फुले दाम्पत्याचं स्मारक व्हावं ही भूमिका आमची आहे, आमचा पन्नास वर्षाचा संघर्ष आहे आणि जो हे स्मारक उभं करेल त्याला हा माझा माळी समाज निवडणुकीमध्ये पाठिंबा व्यक्त करेल. आणि कदाचित त्या काळामध्ये ज्या विचारानं मंगेशजी चव्हाण या ठिकाणी काम करतायत, सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्या समाज बांधवांना बरोबर घेऊन, थोर पुरुषांचे विचार स्वतःच्या अंगामध्ये अंगीकृत करून ते काम करत असताना त्यांनी सांगितलं की मी हे स्मारक नक्की पूर्ण करेल आणि फक्त निवडणुकीपुरतं नाही तर अठ्ठेचाळीस तासामध्ये या स्मारकाचा जी आर त्यांनी केला आणि दहा महिन्यामध्ये तुम्हा आम्हा सर्वांसाठी हे स्मारक उभं केलं. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी जागेवरती उभं राहिलं पाहिजे. सगळ्या माझ्या सगळ्या समाज बांधवांना माझी विनंती, माझ्या महिलांना सदा सगळ्यांना विनंती की आपण सर्वांनी जागेवरती, तरुण माझ्या मित्रांना सगळ्यांना मंगेश दादासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्याचा आभार मानूया, त्यांचं अभिनंदन करूया की असा एक तरुण सहकारी, त्याचा मला अभिमान आहे की या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना चाळीस गावचा आमदार म्हणून माळी समाजाबरोबर सगळ्या समाजाला बरोबर घेऊन दिलेला शब्द पाळणारा हा माझा मित्र, त्याने आज हा कार्यक्रम केला. त्याच्याबद्दल माझ्या माळी समाज बांधवाच्या वतीनं मी मंगेश दादा तुमचं मनापासून आभार मानतो. महाराष्ट्रातल्या फुलेप्रेमींच्या माध्यमातून निश्चितपणानं आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर ज्या गावामध्ये स्मारक उभं राहतंय हे चाळीस गाव, ज्या चाळीस गावाला शेकडो वर्षाची शैक्षणिक परंपरा आहे, ज्या चाळीस गावामध्ये गणिततज्ञ भास्करांचा जन्म झाला आणि शून्याचा शोध लावला, म्हणजे एका बाजूला महात्मा ज्योतिराव फुलेंनी या देशाला स्त्री शिक्षण दिलं आणि त्या चाळीस गावामध्ये शैक्षणिक चळवळ उभी राहिली, त्या गावामध्ये आपण हे स्मारक उभे करतात, त्याबद्दल सुद्धा मंगेश दादा तुमचं मनापासून आभार मानतो, तुमचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. अधिक बोलणार नाही कारण गिरीश भाऊंना बोलायचं आहे, भुजबळ साहेबांना बोलायचं आहे, परंतु मी एवढं सांगेन की या फुले दाम्पत्यानं या महाराष्ट्राला, या देशाला समतेची चळवळ दिली. महात्मा ज्योतिराव फुलेंनी स्त्री आणि पुरुष ही समता या देशाला दिली, स्त्री शिक्षण या देशाला दिलं, अंधश्रद्धेच्या विरुद्धामध्ये संघर्ष उभा केला, विधवा विवाहाला प्रोत्साहन दिलं, समाजातल्या अनेक चालीरूढींना फाटा दिला, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले आणि त्या महात्मा ज्योतिराव फुल्यांचं काम या देशानं पाहिलं, स्वीकारलं, पुढे नेलं. मला याचाही अभिमान आहे की ज्या महानगरपालिकेमध्ये महात्मा ज्योतिराव फुले नगरसेवक म्हणून राहिले, त्या पुणे महापालिकेचा मी नगरसेवक राहिलो. ज्या तालुक्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंचा जन्म झाला, आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये, त्याच तालुक्याच्या दिवेगावचा मी त्या ठिकाणी रहिवासी आहे. ज्या शहरामध्ये या देशाला समतेचा संदेश मिळाला, त्या समता समता भूमीचा मी रहिवासी आहे. आणि आज आपल्या सर्वांना आनंद वाटेल की आपल्या सर्वांना या कामाचा अभिमान आहेच आहे. महात्मा फुले आणि सावित्रीदेवी फुलेंचा विचार, त्यांचा आदर्श हा आपल्या सर्वांसाठी वारसा आहे. परंतु या सगळ्याबरोबर अजून एक वारसा मोठा आहे या कामाचा आपल्या सर्वांना अभिमान आहे, देशाला अभिमान आहे. परंतु यापेक्षा अजून एक चांगलं काम महात्मा ज्योतिराव फुलेंच्या माध्यमातून झालं. तुमच्या आमच्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी या देशाला हिंदवी स्वराज्य निर्माण करून दिलं, जातीपातीच्या भिंती तोडून समाजामध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, त्या तुमच्या आमच्या राजाचं निधन सोळाशे ऐंशी साली झालं आणि तब्बल एकशे नव्वद वर्षानंतर, मंगेशजी एकशे नव्वद वर्षानंतर महाराजांनी अनेक सुभेदारांना सुभेदारी दिली, अनेक वतनदाऱ्या दिल्या, परंतु तुमच्या आमच्या दैवताचे स्मारक शोधण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं, हा आपल्या सर्वांसाठी अभिमान आहे. पहिली शिवजयंती त्या रायगडावरती महात्मा ज्योतिराव फुलेंनी केली आणि पुढे जाऊन लोकमान्य टिळकांनी ही शिवजयंती सार्वजनिक केली, परंतु या शिवजयंतीचे जनक हे महात्मा ज्योतिराव फुले आहे, याचा आम्हा सर्वांना नितांत अभिमान आहे. हे सुद्धा आपण सर्वांनी या समाजापर्यंत पोहोचवलं पाहिजे. त्यामुळे एका चांगल्या कार्यक्रमाला येत असताना मी निश्चित सांगेल, त्याचा उल्लेख अनेकांनी केला की पन्नास पन्नास वर्ष या ठिकाणी या या स्मारकासाठी लागले. गिरीश भाऊ, तुम्ही या ठिकाणी दोन कोटी रुपये मंगेशदादांना दिले, पण तुम्हाला कदाचित माहीत नाही की माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा संत सावता महाराजांच्या मंदिराला तुम्ही दोन कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्यासाठी सुद्धा गिरीश भाऊंचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. ही परंपरा या सरकारची काम करण्याची आहे. मित्रांनो, मला भाग्य लागलं की एका बाजूला आपला विचारांचा वारसा फुले दाम्पत्याचा आहे आणि एका बाजूला संत सावता महाराज ही आमची अस्मिता आहे. सातशे तीस वर्षापूर्वी संत शिरोमणी सावता महाराजांनी श्री क्षेत्र आरण या ठिकाणी संजीवनी समाधी घेतली. गिरीश भाऊ, पंच्याहत्तर वर्ष निर्माण झाले या राज्याला. भुजबळ साहेबांनी संघर्ष उभा केला की आमच्या सर्वांची अस्मिता असलेल्या आरण या ठिकाणी त्या तीर्थक्षेत्राला अ दर्जा निर्माण करून द्यावा. अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक राज्य येऊन गेले, परंतु या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत की मागच्या अधिवेशनामध्ये मी या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित केला की श्री क्षेत्र आरणमध्ये तीर्थक्षेत्र अ चा दर्जा द्यावा आणि मित्रांनो, मागच्या दोन महिन्यापूर्वी आरणला तीर्थक्षेत्र अ चा दर्जा मिळाला आणि दीडशे कोटी रुपयाचा निधी सुद्धा मिळाला. हे काम करणारं माझं सरकार आहे. ज्या फुले दाम्पत्यांना भारतरत्न मिळावा यासाठी भुजबळ साहेबांनी संघर्ष केला, आपण सर्वांनी संघर्ष केला, परंतु दोन पानाचा दोन ओळींचा ठराव महापा या सभागृहामध्ये काढण्याची आवश्यकता होती. या राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय केला, आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी मतदान केलं आणि एकमुखाने पाठिंबा दिला की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न मिळावा. हा ठराव पहिल्यांदा या राज्यामध्ये जर कोणी केला असेल तर या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी केला. ज्या फुले फुलेवाड्याचा आपण या ठिकाणी विचार करतो त्या समता भूमीचा विकास करण्यासाठी दोनशे कोटी रुपये असतील.
एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला जी पहिली मुलींची शाळा काढली ते भिडेवाड्यासाठी भुजबळ साहेब असतील, अनेकांनी या ठिकाणी प्रयत्न केले, परंतु राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी भिडेवाड्याचा प्रश्न मार्गी लावला आणि ते भिडेवाडे सुद्धा आपल्या सर्वांसाठी राष्ट्रीय स्मारक व्हावं याचे सुद्धा भूमिपूजन होऊन पुढच्या वर्षभरामध्ये तुम्हा आम्हा सर्वांना भिडेवाडा हा राष्ट्रीय स्मारक होणार आहे. आणि म्हणून या सगळ्याचा विचार करता आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडतंय एवढा मोठा माळी समाज, दोन नंबरचा माळी समाज, लोकसंख्येने मोठा असलेला हा माळी समाज, पण राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा राज्यामध्ये तीन कॅबिनेट मंत्री ही माळी समाजाचे आहेत. हा आपल्या सर्वांना अभिमानाचा गोष्ट आहे. राज्याचे मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय जयकुमार गोरे साहेब असतील, आदरणीय अतुल सावे साहेब असतील, हे तिघही लोक कॅबिनेट मंत्री म्हणून माळी समाजाचे प्रतिनिधित्व करतात. हा सुद्धा अभिमानाचा आणि गर्वाचा क्षण आपल्या सर्वांसाठी आहे. आणि म्हणून मी देवेंद्रजींचं अभिनंदन करत असताना मंगेशजी तुम्हाला एवढंच सांगेल की हा माळी समाज कायम चांगल्याच्या मागे उभा राहिलेला आहे. हा माळी समाज कायम विकासाच्या मागे उभा राहिलेला आहे. जो आपला आहे, जो आमचा विचार करतो त्याच्या मागे उभा राहिलेला आहे. आणि समाजाची एक आख्यायिका अशी आहे, संत सावता महाराजांचे आम्ही सगळेजण पाईक आहोत, त्यांच्या विचारावरती प्रेम करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत, की जी आख्यायिका अशी आहे की साक्षात पांडुरंग सुद्धा सावता महाराजांच्या भेटीला पंढरपूरला येतो, आळंदी या ठिकाणी येतो. आणि एक दिवस पांडुरंग आणि रुक्मिणीमध्ये चर्चा होती की तुमचे अनेक भक्त इतके मोठ्या प्रमाणामध्ये तुमची सेवा करतायत, पंढरपूरला येत आहेत, एकमेव संत असा आहे, तुमचा भक्त असा आहे संत सावता महाराज की जे कधीच पंढरपूरला आले नाहीत आणि ते कधीही पंढरपूरला न येताना सुद्धा तुम्ही त्यांच्यावरती इतकं प्रेम का करता, असा प्रश्न रुक्मिणीने केल्यानंतर पांडुरंग सांगतात की तुम्ही त्याची परीक्षा घ्या. आणि म्हणून संत सावता महाराजांची परीक्षा घेण्यासाठी पांडुरंग आळंदमध्ये जातात आणि सावता महाराजांना सांगतात की माझ्या मागे चोर लागलेला आहे, मला तुम्ही लग्न लपण्याची व्यवस्था करा. रुक्मिणीला असं वाटतं की पांडुरंगाची लपण्याची व्यवस्था कदाचित एखाद्या झोपडीमध्ये करतील, एखाद्या घरामध्ये करतील, परंतु संत सावता महाराजांनी स्वतःच्या हातात असलेला विळा घेतला आणि हृदय फाडलं आणि साक्षात पांडुरंगाला स्वतःच्या हृदयामध्ये स्थान दिलं. हा माळी समाज आहे. मंगेश दादा, तुम्ही माळी समाजासाठी हे एक स्मारक उभं केलेलं आहे. मंगेश दादा, तुम्ही अनेक गावामध्ये संत सावता महाराजांचे मंदिरं उभी करतायत. या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी आरणला तीर्थक्षेत्र अ दिला, भिडे वाढण्याचं काम सुरू केलं आहे, भारतरत्न मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत, तीन तीन मंत्री कॅबिनेट केलेले आहेत.
आदरणीय गिरीश भाऊंनी सुद्धा आपल्याला या कामासाठी निधी दिला आणि म्हणून आजपासनं हा माळी समाज मंगेशदादा असतील, गिरीश भाऊ असतील, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना स्वतःच्या हृदयामध्ये स्थान दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आजच्या निमित्ताने देतो. आणि पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं मंगेशदादांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.